हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भाऊ बहिणींनो, आता इतक्यातच जेवण केलं बरं का. योगिता ताईच्या आयडीवर इथं बघा त्या व्हिडिओ, आपण काय जेवण बनवलं होतं त्यात तुम्हाला सांगितलेलं आहे सकाळपासून की आपण डाळ भात केलेला आहे म्हणून. तर केला होता भाऊ बहिणीनं, जेवलो दोघी जण. स्वामी समर्थ आपल्या कसं व्हिडिओमध्ये दिसतात. तर मायरूस पप्पा सकाळी कामाला गेलेला आहे इथं. हो, सकाळी कामाला गेलेला आहे इथं, कारण की आता ते त्यांना 3-4 वाजते, 4-5 वाजते ते यायला घरी, कारण लांबणी खाली कामाला आहे ना. मग सकाळचं आपलं लवकर जाते तर उशिरा येते तर कामावरनं. काय करायचं, कामही करावं लागतंय परपंचाला. आता ह्याच्या आधीचा भावा बहिणीनं एक व्हिडिओ मी बनवला होता. व्हिडिओ बनवायचा राहू दे आणि भावाला बघून ये. तर भावा बहिणीनं, मी भावाला बघूनच आली आहे. बघून आली म्हणून तर तो व्हिडिओ मी काढला नव्हता. आणि का काढला नव्हता हे पण तुम्हाला सांगते, त्यावेळेसच काढणार होती, पण विषय असा झाला होता की त्यात आमचंच भांडण वाढून मध्ये राहिलं होतं, मध्ये बसलं होतं. त्यामुळं काय आपलं आपलं बाजूला ठेवायचं आणि लोक दुसरं तीच बघत बसायचं, म्हणून व्हिडिओ काय ती काढलाच नव्हता. म्हणलं बघू परत व्हिडिओ काढायचं, पहिलं आधी आपल्या जीवनातलं आपलं आपलं काय चाललंय ते बघायचं भाऊ बहिणीनं, म्हणून मी ते व्हिडिओ काढला नव्हता, काढणार पण नव्हती. पण मला असं वाटतं की भाऊ बहिणीनं एखाद्याचं दुःख असतं ज्या त्या टायमिंगला भाऊ बहिणीनं कसं असतं, आता आमच्यावरती वेळ आली तर आम्हाला ती सहन करावी लागणार. आज ती त्यांची वेळ आहे, त्यांची वेळ आहे म्हटल्यानंतर आपण त्यांच्या दुःखात साथ त्यांना कितपर दिली पाहिजे आणि कितपर नाही ते आपल्या हातात असतं भाऊ बहिणीनं. म्हणून तो मी व्हिडिओ बनवला होता. मला एक दुःख वाटतं त्यांचं म्हणून व्हिडिओ बनवला होता. माझे दुःख, माझ्या भावना असं मी तुम्हाला सांगून व्यक्त करावं म्हणून मी तो व्हिडिओ बनवला होता. नाहीतर मला काय भाऊ बहिणीनो, एक तर आमचंच आम्हाला सरण आहे. तुम्ही तर बघताय मायरूचं पप्पा चांगलं राहत्यात राहत्यात आणि येड्यावानी करत्यात. मग अशा तुम्हाला सांगते कुणावर लक्ष द्यायचं, आमचं आम्हालाच बघावं लागणार ना. नवऱ्यावर लक्ष, पोरीवर लक्ष, माझ्यावर लक्ष मी द्यायचं. परत आणखी दवाखाना पाणी आहेच, ते तर करावाच लागतोय. तर विषय काय भाऊ बहिणींनो, मायरूचा आणि पप्पाचा माझा, मायरूच्या पप्पाचा आणि माझा पण विषय झाला बरं का ह्या गोष्टीवर. पण ती पण कसं म्हणते तर कुठं तर चुकतंय बरं का. त्यांना म्हणलं काय, तर आपल्या जी आपली मोठी नणंद आहे, मोठ्या नंदाची ती मुलगी, ते आपल्या पिया आहेत, त्या पियाचं तुम्हाला सांगते. पूनमताईने एक असा निर्णय घेतलेला आहे की लग्नाला उभं करायचं. तर भाऊ बहिणीनं मग त्यांचं बरोबर आहे. कसं आहे माहिती आहे का, का बरोबर आहे ते पण तुम्हाला सांगते. आजकालच्या या जगदुनियात मुलीचं वागणं जगणं लय अवघड आहे. लय अवघड म्हणजे लय भयानक अवघड आहे. तुम्हाला सांगते, कुठंच मुली सेफ नाही.
न शाळेत सेफ आहेत, ना दवाखान्यात सेफ आहेत, ना नातेवाईकात सेफ आहेत. नातेवाईकात बी सेफ का नाही ते तुम्हाला सांगते भावा बहिणी. कुणाचं मन, कुणाच्या भावना, कुणाचा विचार, कुणाचं कोण सांगू शकत नाही, कुणाचं मन वाचू शकत नाही माणूस भावा बहिणीनं. त्यामुळं कुठंच मुलगी म्हणून सेफ नाही. म्हणून त्यांचं बी पूनमताईचं एका दृष्टिकोनातनं भावा बहिणीनं बरोबर आहे, कारण की मला पण एक मुलगी आहे. मी पण विचार करूनच भावा बहिणीने सगळं बोलत आहे, बोलते. कारण की कसं आहे, आज मायरू माझी आज नाही उद्या मोठी होईल. मोठी झाल्यानंतर भावा बहिणीनं जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत एवढं टेन्शन नसतं, पण ज्यावेळेस लेकरं मोठी होत्यात त्यावेळेस समजतं की टेन्शन म्हणजे काय असतं आणि त्यांचा विचार म्हणजे काय असतात भावा बहिणीनं. आज माझी मुलगी लहान आहे त्यामुळे भावा बहिणीनं मी एवढं म्हणजे डोक्यात मध्ये घेत नाही, पण ज्यावेळेस माझी पोरगी मोठी होईन, अशी बाहेर शाळेला जाईल, त्यावेळेस पण मला कळेल की आपलं आपलं म्हणजे मुलगी घरी येईपर्यंत ज्या आईच्या जीवाला आणि वडिलांच्या जीवाला जी रुखरुख असते ती भावा बहिणीनं कोणाला सांगता येत नाही. जे आई बाप्पाच्या मनात असते तेच मनात असते. जोपर्यंत आपली मुलगी आपल्या दारात येऊन आपल्या ती दिसत नाही तोपर्यंत आईच्या आणि बापाच्या जीवाला जीवात जीव येत नाही. मग भावा बहिणीनं कसं आहे, मोठं झाल्यावर लेकरू शाळेला घालायचं, ती घरी येऊस तर वाट बघायची. आणि आपल्या पूनमताईच्या मुली कशा आहेत तुम्हाला तर माहितीच आहे. म्हणजे असं त्यांना बाहेरच्या दुनियेची जास्त समज नाही भावा बहिणींनो. शाळेला मस्त बाहेर जात्यात पण अशी एवढी समज नाही. घर ते शाळा, घर ते शाळा एवढी समज आहे. आणि त्या पूनमताईच्या जीवाला रुखरुख आहे, कारण त्यांच्या तिन्ही मुली आहेत त्या. आणि मुलींना सांभाळणं म्हणजे भावा बहिणींनो लय मोठी अवघड गोष्ट असते. आणि त्यांच्यावर लक्ष, त्यांचं बघणं हे लय आईच्या जीवाला मोठं ही असतंय, भी असतंय. कसं असतं माहिती आहे का, बाहेरच्या दुनियेत लेकरं लावायची म्हणल्यानंतर कोणाला बी टेन्शन येतच. आता तुम्हाला सांगते, मस्त पूनमताईचा निर्णय भाऊ बहिणींनो आम्हाला पण नाही बरं का आवडला लग्नाला उभ्या करायचा, पण एका दृष्टिकोनात त्यांचं पण बरोबर आहे, कारण की मुलगी ही मुलीचं जीवन भरपूर अवघड आहे. आणि मुलीचं जीवन म्हणजे तुम्हाला सांगते कुठंच सेफ नाही. पण आता आपल्या मोठ्या नंदच्या पुढं आपल्याला जाता येत नाही भावा बहिणींनो. तरी आपल्या हो का मामी आहे, मामी आहे या नात्यानं मला दोन गोष्टी मला वाटल्या म्हणून मी त्यांच्याबद्दल बोलली थोडं. कारण की कसं आहे, खरंच ह्या जगात जगणं म्हणजे तुम्हाला सांगते मुलींना जगणं म्हणल्यानंतर लय अवघड आहे. लय तुम्हाला सांगते ताप असतो डोक्याला. कारण की ते बघितलं घटना कशी घडलेली आहे इथं आदलापुरातली. आदलापूरच का, आदलापूरच भावा बहिणीनं, आदलापूर का आदलापूर आहे बघा ती गावाचं नाव माझ्या लक्षात नाही ना, आदलापूरच आहे 100%. ती एक आणि दुसरी एक तिथलीच मुंबईमधली एक घटना 4 वर्षाच्या मुलीबरोबर घडलेली आणि कोलकाता येथे घडलेली ती.
एक घटना, अशा दोन घटना भावा बहिणींनो, रक्षाबंधनाच्या आधी आणि रक्षाबंधनाच्या नंतरची. तर खरंच खूप वाईट वाटलं, कारण की कसं आहे माहिती आहे का, असं शाळेत ही घटना घडणं म्हणजे भावा बहिणींनो, शाळेत तरी पोरी सेफ आहेत का, चांगले आहेत का, सांगा बरं तुम्ही. मग असं धक्कादायक ज्या घटना आपल्या कानावर येतात, तसं मग आपल्या मग आईबापा सतर्क होत्यात ना. कोणती बी आईबापा झाली भावा बहिणीनं की सतर्क होत्यात. आईबापाच्या एक मोठी मनाला एक भीती बसते की आज आपल्या मुली बाहेर शाळेला जाते त्या म्हणल्यानंतर भावा बहिणींनो त्यांच्या मनाला धक्का बसतोच बाहेर असं ऐकायला भेटल्यावर. कुठंच कोण सेफ नाही, कुठंच. सरकार एका रात्रीत बदलू शकतंय, मग एका रात्रीत तुम्हाला सांगते आरोपींना फाशी का होऊ देत नाही? हां, आता त्या आदलापुरातली घटना भावा बहिणीनं झालेली तुम्हाला सांगते. त्या आईवडिलांना त्या मुलीला पोलीस स्टेशनला घेऊन गेली तरी ती कितीतरी तास असे पोलीस स्टेशनच्या बाहेर बसली होती. मग त्यांनी लगे लगे ॲक्शन कसं काय घेतलं नाही, हे मोठा प्रश्न भावा बहिणींनो. ती कोलकातामधून एक आपल्याला घटना कानावर तुम्ही तर सर्वांनी ऐकली, बघितली, जिकडं तिकडं ते व्हिडिओ व्हायरल आहे. तर कसली धक्कादायक घटना झालेली आहे आणि कशा प्रकारे त्या लेडीला मारली भावा बहिणींनो, सांगताना पण लय वाईट वाटतंय बरं का. कारण की खरंच जाऊ द्या भावा बहिणींनो, हे विषय हो का तुम्हाला सांगते, मला म्हणजे थोडक्यातच हे करायचं होतं आपल्या पूनमताईला. पूनमताई मस्त आता पुरीच्या लग्नाचा विचार करतात, पण कुठंतरी त्यांचं पण योग्य आहे आणि त्या लहान वयाची मुलगी असल्यामुळे ही कुठंतरी मला चुकीचं वाटत होतं, म्हणून भावा बहिणींनो मी ही व्हिडिओ बनवते. आणि किती केलं तर भावाने मुलगी ही मुलगी असते, मुलगी मुलाची जागा घेऊ शकत नाही असं म्हणते ती, पण आजकाल मुलगी पुढं आहे, मुलापेक्षा मुलगी पुढं आहे, आहे का नाही तुम्ही सांगा बरं. परंतु असली तर देशी वेशी दलिंद्री लोक असते ती ना, ती लय खराब असते ती. या जगदुनियात कोणाचं भावना, कोणाचं विचार मन सांगून सांगून कोण विचार सांगून कोण कोणाचं ही करत नाही भावा बहिणींनो. विचार लय वाईट आहेत आजकालच्या माणसांचं, इतकं विचार वाईट आहेत ना, काय तुम्हाला सांगायचं. आता आपल्या समोर जर एखादा माणूस जर बोलत असलं तर त्याच्या डोक्यात काय चाललंय हे आपण सांगू शकत नाही भावा बहिणींनो, बरोबर आहे का? तर चला जाऊ द्या भावा बहिणींनो, आपलं मला एक पूनमताईचं म्हणजे असं म्हणजे थोडंफार वाटत होतं म्हणून मी मामी या नात्यानं बोलत होती, बोलली. त्यात तुम्ही सांगा कसं काय माझं माझं बरोबर आहे का चुकतंय, कारण की मुलीचं जीवन म्हणजे लय अवघड आहे मुलींच्या जीवनाचं. आणि त्यात मोठं होऊन बाहेर शाळेला जायचं म्हणल्यानंतर तर मग आईबापाच्या जीवाला लयच मोठी रुखरुख असते, जोपर्यंत आपल्या दारात आपली लेकरं दिसत नाहीत तोपर्यंत. लहान असताना काय भाऊ बहिणीनो, आपण लहान असतो, लहान लेकरांवर लक्ष असतंच आपलं, कारण की ते डोळ्यासमोर असते ते लहान असली तरी. पण मोठी झाल्यावर सकाळचं जरी शाळेला जायचं म्हणलं तर घरी येऊस तर आहेच की दिवसभर मास्तर लोकांच्या नजरेत, पण त्यांच्या एवढं मोठ्या नजरेत असताना सुद्धा अशा घटना होतात भावा बहिणींना. मग काय करायचं या जगदुनियात मुलीनं मुलींना कसं जगायचं? याच्यावर सरकार बी काहीतरी करल आणि अपेक्षा असती सर्वांनाच अशा गोष्टी कुठंतरी हे झाल्या पाहिजेत म्हणून. तर चला भाऊ बहिणींनो, भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.